अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. सेमी फायनल 3 चा निकाल. मोकळे वरडू नका हो. लढत झाली, चिखलाचा गोळा आहे. सेमी फायनल 3 चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आकाश राठोड पन्हाळा आणि हौशा ही गाडी फायनलला पात्र आहे आणि क्वार्टर फायनलचा निकाल बघितला जातोय. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी छत्र छाया प्रतिष्ठान रड्डे स्वर्गीय छाया सुपनर माजी सरपंच रेड्डे तालुका मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ मास्तर आणि विटेकरांचा चेंडू ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे आणि फायनल साठी गाडी पात्र आहे जीवन आप्पा निनाम. पुन्हा एकदा नाव ऐकायची तयारी ठेवा, कारण आदत म्हणले की आप्पांचा सुंदरनं काळ गाजवला आणि आता तसाच काळ पुन्हा एकदा गाजवायला तयार होतोय हौशा. घ्या सेमी फायनल 4 लावून घ्या. एक होते मायकर्षण हिंद केसरी फाकड्या फॅन्स क्लब आष्टा, 2 होते शिव जिंजर कंपनी अमरापूर कालेकरांचा सुंदर आणि कानारवाडीकरांचा शिव, 3 होते विजय रुपनर अमरापूर जिंतीकरांचा लक्षाची गाडी, 4 होते श्रिया महेश शेठ तिरुपती, 5 होते महालक्ष्मी.